माजलगाव धरणाची सायंकाळची अपडेट आता समोर येत आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणामध्ये एकूण पाणीसाठा किती झालेला आहे आणि धरणात पाण्याची आवक किती चालू आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची सायंकाळची अपडेट आता समोर येत असून ह्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची पाण्याची आवक अत्यंत खालावली आहे. जवळपास माजलगाव धरणामध्ये सध्या जी पाण्याची आवक चालू आहे ती फक्त 792 क्युसेस इतकी चालू आहे. त्यामुळे माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना आता खूप वेळ लागत आहे. आज माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा सायंकाळपर्यंत 370.00 दलघमी इतका झालेला होता. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 228.00 दलघमी इतका झालेला आहे. तर सायंकाळपर्यंत माजलगाव धरणाची जी पाण्याची टक्केवारी आहे ती 73.20% इतकी झालेली आहे. कारण माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणाऱ्या पाण्याची आवक हा खूप कमी झाली असून सध्या माजलगाव धरणामध्ये 792 क्युसेस इतक्या आवकनेच पाणी चालू आहे. त्यामुळे माजलगाव धरण हे सायंकाळपर्यंत 73.20% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयी अशीच अपडेट जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.